Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या योजनेच्या अंतर्गत जे सर्व विद्यार्थी आपले प्रशिक्षणार्थी जॉईन झालेले होते आणि जॉईन झालेले जे विद्यार्थी आहेत 1,10,000 विद्यार्थी, या सर्व विद्यार्थ्यांची शासनाकडून कशी फसगत होत आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तत्पूर्वी माझ्या या चॅनलला तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असतील ते अपडेट आपल्या या चॅनलवरती मिळत राहील विद्यार्थी मित्रांनो. आणि हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला कशी फसगत होत आहे आणि तुम्ही त्यात आखो देखा हाल कसं बघत आहात यावरून तुम्हाला स्वतःला समजणार आहे आणि त्यानुसार कमेंट पण द्या. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहित आहे की शासनाने निवडणुकीपूर्वी जी योजना काढली ती योजना म्हणजे लाडकी बहीण योजना, त्यानंतर लाडका भाऊ योजना ही एक योजना काढली. या योजनेच्या अंतर्गत एक शासन निर्णय काढण्यात आला आणि शासन निर्णयाच्या अंतर्गत सर्व जे विद्यार्थी आहेत आपले, म्हणजे कोणते विद्यार्थी, या कोणते विद्यार्थी तर ITI झालेले विद्यार्थी, जे 12वी पास झालेले विद्यार्थी आहे, D.Ed झालेले, B.Ed झालेले, कॉम्प्युटर ऑपरेटर, कोपा, ह्या विविध जे काही फॅकल्टी आहे त्याच्यामध्ये जे शिक्षण घेतलेले विद्यार्थी आणि जे अभ्यास करत होते आणि सर्व लोक जे आहेत ते विद्यार्थी बेरोजगार होते. आणि या बेरोजगार लोकांना काय देता येईल म्हणून या विद्यार्थ्यांना जुनी जी योजना होती त्याच योजनेमध्ये अपडेट करून त्या योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना हे 6,000, 8,000 आणि 10,000 रुपये मानधनावरती 6 महिने प्रशिक्षण म्हणून संपूर्ण डिपार्टमेंटला या विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. मग निवड करण्यासाठी काय केलं यांनी, तर एक पोर्टल बनवलं आणि पोर्टलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी नोंदी करायला लावल्या, त्या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करायला लावलेत आणि त्यानंतर त्या सर्व विद्यार्थ्यांना ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या आस्थापनेमध्ये जागा होत्या त्या त्या आस्थापनेमध्ये त्यांना रुजू करण्यात आलं, त्यांना पत्र देण्यात आलं आणि त्यानुसार 6 महिन्यासाठी रुजू करण्यात आलं. हे जे GR काढण्यात आला या GR मध्ये काही अपडेट म्हणजे त्या GR मध्ये काही पॉईंट टाकण्यात आलेले आहे की तुम्ही प्रशिक्षणार्थीच असणार आहात, त्यानंतर कोणताही दावा आपल्याला करता येणार नाही, नंतर तुम्हाला सर्टिफिकेट दिले जाणार आहे. या सर्व ज्या बाबी आहेत त्या GR आपल्या सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे. कारण आपण परमनंटची मागणी करतोय, कार्यकाल वाढीची मागणी करतो आहे, तर शासन ही जी जाणीवपूर्वक आपल्याला बोलून चुकी करताय हेच आपली फसगत आहे. कारण आपल्याला स्वतःला माहिती आहे, आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो की जेव्हा आता आपण एकत्र आलो, आपण लढा दिला, आपण 16 तारखेला मोर्चा सुद्धा काढला, आंदोलन केलं, नंतर काल आपल्या गडचिरोलीमध्ये मूक आंदोलन सुद्धा झालं. आपण सर्व विद्यार्थी वेगवेगळ्या ठिकाणी, मग ती SDO असेल किंवा एक आमदार असतील किंवा मग इतर जे कोणीही पदाधिकारी असेल, हे यांच्या माध्यमातून आपण शासनाला सांगतो आहे की आम्ही सर्व बेरोजगार होणार आहोत या महिन्यामध्ये. काही विद्यार्थी या महिन्यामध्ये बेरोजगार होणार आहेत आणि काही पुढच्या 2 महिन्यामध्ये, कोणी एप्रिलमध्ये, म्हणजे एप्रिल पर्यंतच यांची कालावधी असणार आहे.
मग विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे फसगत कशी, तर यांनी काय बोललेले आहेत आपल्याला माहिती आहे. मुलाखतीच्या संदर्भानं तुम्हाला व्हिडिओ पण बघितले असेल तुम्ही. मुख्यमंत्री आपले जे खात्याचे मंत्री आहेत मंगलप्रभात लोढा, सोबतच उपमुख्यमंत्री तेव्हाचे म्हणजेच आताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आताचे उपमुख्यमंत्री, ह्या सर्वांचे जेव्हा तुम्ही चॅनलला बातम्या बघत असाल किंवा मग यांच्या मुलाखती बघत असाल किंवा पत्रकार परिषद बघत असाल तर यांच्या शब्दांमध्ये रेकॉर्डेड आहे की या सर्वांनी बोललेलं आहे की आम्ही 50% विद्यार्थ्यांना याच ठिकाणी पदस्थापना देणार आहोत. आता पुन्हा एक नवीनच हे आलेलं आहे की 100 ज्या जागा 100 जे काही दिवसामध्ये आम्ही आराखडा बनवलेला आहे त्यामध्ये याच विद्यार्थ्यांना जे काही 1,10,000 विद्यार्थी याच्यापैकी 50% विद्यार्थ्यांना आम्ही त्याच आस्थापनेमध्ये जर जागा असेल तर आम्ही त्यांना रुजू करून घेणार आहोत. दुसरीकडे म्हणतायत की ज्या शासन निर्णय आलेला आहे, शासन निर्णयामध्ये आम्ही असं काहीच बोललेलं नाही, असं सुद्धा एक अफवा येत आहे. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला आता 16 तारखेला आपले हरिभाऊजी राठोड जे आहेत, आपले माजी खासदार आणि आमदार, यांच्या माध्यमातून आपण जेव्हा आझाद मैदानावर जो आंदोलन केलेलं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून जे काही सचिव आहेत मुख्यमंत्र्यांचे, त्यांनी सुद्धा सांगितले की देवाभाऊ जर बोलले तर हे शब्द पाळतात आणि त्या माध्यमातून किती शब्द पाळणार आहेत हे आपल्याला या समोर दिसणार आहे. या ठिकाणी मला असं वाटतंय की आपण जरी सकारात्मक असलो विद्यार्थी मित्रांनो, मी जरी सकारात्मक बोललो तरी पण हे शासन आपल्यावर अन्याय करतील हे असं मला वाटतंय. हे आपल्याला गाजर दाखवतील, आपल्याला परमनंट किंवा कार्यकाल वाढवण्याची भूलथाप वाढवण्यासंदर्भात भूलथापा देतील. कारण आपण 1,10,000 विद्यार्थी आहोत हे त्यांना माहिती आहे. आणि असे कितीतरी म्हणजे महाराष्ट्रामध्ये हा जो बेरोजगारीचा दर आहे हा कायमस्वरूपी वाढत आहे, कायमस्वरूपी वाढत आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण व्यावसायिक कोर्सकडे जाणारा आणि त्यांना जॉब देणारे आपल्याकडे कोणत्याच फॅसिलिटी उपलब्ध नाहीत. ना कंपन्या आहेत ना ITI झालेल्या विद्यार्थ्यांना कंपन्या त्या त्या लेवलला तालुक्याच्या ठिकाणी MIDC मध्ये काहीच नाही आहेत. ह्या सर्व जे हे रिअल फॅक्ट आहे, हे वास्तविकता आहे विद्यार्थी मित्रांनो, हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. फक्त हे बोलत आहेत पण करत नाहीयेत. आणि याच याच्यातून आता हळूहळू आपल्याला 10 दिवस होत आहे हे आंदोलन केलेलं, पण त्याच्यात हालचाली काहीच दिसत नाही. फक्त आपण युट्यूबला कुठेतरी ऐकत असतो, कुठेतरी बातमीत ऐकत असतो, तेही न्यूज चॅनलला दाखवल्या जात नाही की नेमकं काय बोललेलं आहे हे अजूनपर्यंत आपल्याला या ठिकाणी दिसलेलं नाहीये विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे आपल्याला ते भूलथापा देत आहेत, आपण आंदोलन करूनही त्याच्यावरती 10 दिवसात काहीच प्रतिक्रिया दिसलेल्या नाही. पण आपण मात्र सकारात्मक असणं गरजेचं आहे आणि हेच आपली एक फसवणूक असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण नवीन नोंदणी हे काही दिवसामध्ये सुरू करणार आहे, काही 2 ते 3 दिवसामध्ये नवीन नोंदणी सुरू होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी जुनी नोंदणी नवीन नोंदणी केलेल्या आहे तर त्यांचं मात्र त्या ठिकाणी रुजू होण्याची किंवा त्यांना हे देण्यात येणार आहे, ऑर्डर देण्यात येणार आहे आणि पुन्हा ते 6 महिन्यासाठी त्यांची नियुक्ती होणार आहे. हे सुद्धा तुम्हाला सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो. कारण काही विद्यार्थ्यांचं उद्या, काही विद्यार्थ्यांचं याच महिन्यामध्ये 6 महिने कंप्लीट होत आहे, हे पण लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला. म्हणजे मी नकारात्मक बोलतोय अशातला भाग नाही, तर ही जी वास्तविकता आहे ही वास्तविकता सांगतोय.
आपण जे प्रयत्न करतोय, आपण जे ग्रुप बनवलेले आहेत, आपण सर्व एकजूट आहोत, आपण मोर्चे काढतो आहोत, आपण आंदोलन बनवतो आहोत, आपण नेतृत्व आपल्याला चांगलं मिळालं, ह्या सर्व गोष्टी बरोबर आहेत. पण शासन मात्र आपल्यावरती अन्याय करेल हे यातून दिसत आहे, आपल्याला फसवणूक करतील. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र राहणं, एकजूट राहणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, जिथे जिथे संधी मिळेल तिथे तिथे त्यांना जाणीव करून देणं या बेरोजगारांची, या युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून जे प्रशिक्षणार्थी काम करत आहेत त्यांची. नंतर इथून दुसरी एक फसवणूक कशी की हे सर्टिफिकेट कधी देणार आहेत, मग 15 दिवसांनी देणार आहेत, 10 दिवसांनी देणार आहेत, मग 15 दिवसांना जॉब देणार आहेत का, एका महिन्यात त्या जागा काढणार आहेत का? तुम्ही स्वतः शासन निर्णय काढत आहे तर प्रशिक्षणार्थींनी दिलेल्या ज्या विद्यार्थ्यांकडे सर्टिफिकेट आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी पहिलं प्राधान्य देण्यात येणार आहे, असं कुठं तुम्ही GR मध्ये लिहिणार आहात का? ह्या सर्व बाबी महत्वाच्या असणार आहेत. तर आपल्या आशा पल्लवित होतील की नाही बा, आमच्या पदस्थापनेसाठी विद्यार्थ्यांना जे काही सर्टिफिकेट मिळणार आहे त्यांना पदस्थापना देण्यात येणार आहे की त्यांना पहिलं प्राधान्य देणार आहे. ह्या सर्व बाबी आपल्याकडे असणं गरजेचं आहे. ही वास्तविकता असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्व सुजाण सुज्ञिक आहात, आपण सुशिक्षित आहात, हे सर्व समजून घेऊ शकता. आणि ही वास्तविकता राजकीय काय आहे आणि तुमच्या संदर्भात बेरोजगारांची काय, प्रशिक्षणार्थींची काय, आपल्या योजनेच्या याच्यात काय गाजर समजू शकता तुम्ही की नेमकं काय असते. आणि हे शासन मात्र राजकीय पोळी भाजण्यासाठी या सर्व गोष्टी करत असतात. हे तुम्हाला सर्व समजून घेणं गरजेचं आहे. हाच एक फसवणुकीचा प्रकार आहे. जे नवीन विद्यार्थी आहेत त्या नवीन विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की पुन्हा आपलं रजिस्ट्रेशन 10 ते 5 दिवसामध्ये सुरू होणार आहे, म्हणजे या 5 दिवसात सुरू होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपलं रजिस्ट्रेशन, आपले डॉक्युमेंट्स या सर्व गोष्टी बरोबर ठेवायच्या आहेत आणि त्यानुसार आपल्याला कार्यवाही करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला अधिक अपडेट करिता मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.